नमस्कार, आमचे एकत्र कुटुंब चॅनलमध्ये आपले स्वागत. मी आज आहे ना बऱ्याच महिलांची कमेंट होती, फांदभाजीची भाजी हाटून करून दाखवा. एकदा वड्या करून दाखवलेल्या होत्या, मग आज मी तुम्हाला आहे ना हाटून भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी आपण आहे ना थोडीशी चांगली चांगली फांदभाजी निवडून घेऊ. हे बघा किती सुंदर फांदभाजी आहे, कवळे कवळे बिना किडीचे, याला कीड नसती जास्त बरं का, थोडंसं असतं एखादा अर्ध पानाला छिद्र, ते पान वगळून चांगली चांगली भाजी घ्यायची अशी.
पुढे पुढे
बघा किती मस्त भाजी. पावसाळ्यात आहे ना आमच्याकडं ही इतक्या मुबलक प्रमाणात असते ना, बस सगळीकडे कुठे जा तुम्ही ती भाजीच भाजी असते, कुठल्या झाडावर घेऊ.
तू इथे बस ना ग, इथे बस ना तू, थोडस पुढं इथे बस, इथे इथे बस.
अशी भाजी चांगली चांगली भाजी घेते.
ते पुढं फोटो
ही ना आमच्या शेततळ्याच्या कंपाऊंडवर आलेली आहे, एकदम चांगली अशी वरची वर, तिथं काही खराब जागा नाही काही नाही, एकदम स्वच्छ असते.
फोटो काढ, तिकडे तोंड करून बस म्हणजे बस आता. आई आमच्या दोघींचा फोटो काढ ना ग. छोट्या मांडी घाल, मांडी घाल, छोट्या मांडी घाल, मांडी घाल,
हाटून करायची म्हणलं का जास्त भाजी नाही लागत, थोड्या भाजी ते हाटून भाजी चांगली होती, वड्यांना जास्त भाजी घ्यावी लागते.
अशी मांडी घालायची. आई छोट्या दाखव ना. आई आई माझ्या एकटीचा काढ ना.
ही भाजी ना औषधी असते फार.
आई माझ्या एकटीचा फोटो काढ.
हिच्या शिरा आहे ना, हे बघा या भाजीच्या शिरा मी तुम्हाला दाखवते बरं का. ही भाजी ना हिच्या शिरा बघा कशा आपल्या हृदयासारख्या शिरा असतात याच्या, आहे का सगळीकडंच आपल्या. ही भाजी ना हृदयाला फार औषधी असते. याचा काही काही माणसं आहेत ना आमच्या इकडे आदिवासी, असे काढा करून सुद्धा घेतात. याचा असा काढा नुसतं पाण्यात उकळायचा आणि असं औषध म्हणून काढा सुद्धा घेतात. तर एकदम औषधी भाजी ती फक्त ह्याच सीझनला मिळते पावसाळ्यात, इतर सीझनला भेटत नाही.
आई दाखव
किती घ्यावं किती नाही असं होत होतं. सगळी भाजीच भाजी.
दाखवून गेलो
ही वरती बघ ना किती छान पान आहे, पाहिले.
माझ्या पुढे उभे राही बरं तू, फोटो काढायचा आहे. अय बाबा, बाबा.
हे बघा इकडं आम्ही ना सगळं सोयाबीन पेरलंय, ते बांधकामापर्यंत इकडं सगळं सोयाबीन पेरलंय. ते वरच्या वावरात.
यावर्षी पाऊस लवकर झाल्यामुळे.
दाखव थुट्टू लागली. तू नाही याच्यात, मी होते. हॅलो, दाखव करायचंय बाबा मला.
हे बघा आता आहे ना एवढी पिशवी भरून भाजी तोडून झालेली, एवढ्याच ना पुष्कळ भाजी होणार आहे गोठून करायची म्हटल्यावर.
अरे तेव्हा मी
हे बघा ही भाजी ना एकदम स्वच्छ पाण्याने 2-3 पाण्याने धुवून घ्यायची, काय खराब नसती ती, रोज नवीच येते पटपट, पण तरी पण आपण धुवून घ्यायची चांगली. धुवून काढली एकदम मस्त. हे बघा आता आहे ना भाजी आपण चांगली कापून घेऊ. धुवून घेतली अगोदर, नंतर कापून घेतली आणि लगेच आता त्यात थोडंसं पाणी घालायचं एक ग्लासभर आणि उकडाय ठेवायची. हे बघा आता ही भाजी ना सगळी कापून घ्यायची छान आणि थोडंसं पाणी घालून उकडाय टाकते. उकडून घेतली का मग तुम्हाला पुढची स्टेप फांदभाजीची उकडलेली भाजी बनवून दाखवा म्हणून. मागच्या वेळेस वड्या बनवलेल्या होत्या ना, भाजी कशी बनवायची ती. मग हे बघ भाजी अशी याला उकडाय घालायची, थोडी मोठी जरी ठेवली ना पाणी घालून वाफेत ती चांगली अशी मस्त उकडून जाते, घोटती लगेच. त्याच्यात ना एवढं एक ग्लासभर पाणी टाकलं आणि झाकण ठेवते त्याच्यावर. त्याला आहे ना चांगलं 10-15 मिनिटं आपण थोडीशी भाजी उकडून देऊ चांगली. हे बघा एक लसणाची कांडी सोलून घेतली एवढी आणि एवढे थोडे हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि त्याला आहे ना थोडासा शेंगदाण्याचा कूट मी आधीच तयार करून ठेवलेला आहे. ही मिरची आणि लसूण आहे ना थोडंसं मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे आता. आणि मग भाजी घोटली का मग तुम्हाला हटवताना परत दाखवते मी कशी करायची ती.
हे बघा आता आहे ना आपण भाजी उकडायला घातली होती. भाजी एकदम छान उकडली आहे. आता आहे ना गॅस बंद करते. ना एक छोटा चमचा भरून आहे ना डाळीचं पीठ आहे, डाळीचं पीठ घालून आहे ना ती चांगली अशी थोडीशी चेंदून घ्यायची भाजी चांगली. ती लगेचच बारीक होती उकडलेली असल्यामुळं. हे बघा किती मस्त भाजी बारीक करून झाली. ती उकडलेली असती ना लगेचच बारीक होती एकदम छान. तुम्हाला असं रवीने नसेल ना करायचं तर तुम्ही मिक्सरमध्ये एक गरका मारला तरी चालतंय. हे बघा आता आपण ती हिरवी मिरची आणि लसूण आहे ना, हे बघा ते आता घोटून झालेली भाजी आहे ना मी परत गॅसवर ठेवली. बघा छान झाली आहे का. आता आहे ना आपण फोडणी तयार करून घेऊ बघा. तेल तापायला ठेवते फोडणीच्या भांड्यात. हे बघा आता आपलं फोडणीचं तेल आहे ना तापलंय बरं का. त्यात जिरे टाकले मी थोडेसे. गॅस कमी करून घेते. आपण ते वाटण आहे ना लसूण आणि हिरवी मिरची त्याच्या फोडणीच्या तेलात टाकू. मस्त वास आलाय लसणात. हे बघा कसं मस्त तळलंय ते फोडणीचं हिरवी मिरची लसूण जिरे त्याच्यात. आता हे ना याच्यात टाकून घेऊ आपण. आता आपण आहे ना त्याला चवीपुरतं मीठ घालून घेऊ.
एकदम छान भाजी झाली. वास पण फोडणीचा एकदम छान वास आलाय. अशी चपाती बरोबर किंवा बाजरीच्या भाकरी बरोबर खायला द्यायची छान. ज्याला घट्ट आवडते त्याने थोडी घट्ट करायची. शेंगदाण्याचा कूट थोडासा, एकदम थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा, जास्त नाही घालायचा, म्हणजे मग भाजीची ओरिजिनल चव जात नाही. तिला 2 मिनिटं आहे ना आपण आता वाफ येऊन देऊ. हे बघा आता आहे ना एकदम छान वाफ आली भाजीला, सगळ्या फोडणीची वाफ भारी आली. हे बघा आता मी तुम्हाला आहे ना आपली भाजी आता आहे ना खाण्यासाठी तयार. एकदम छान भाजी, वासच तिचे इतकं मस्त आलाय का वास, पर भूकच लागली. तुम्हाला जर माझी फांदभाजीची हाटव भाजीची रेसिपी आवडली असेल ना, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.